नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की नमोचा सहावा हप्ताची तारीख जाहीर झालेली आहेच का आणि त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जसं की शेतकरी मित्रांनो, 19वा PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025ला बिहारमधून श्री नरेंद्र मोदी यांच्या आपले पंतप्रधान यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला होता. मग आता आपला नमोचा सहावा हप्ता कधी येणार? तर नमोच्या सहावा हप्त्याचा कार्यकाळ हा डिसेंबर ते मार्चच्या दरम्यान आहे. म्हणजे डिसेंबर ते मार्चच्या दरम्यान नमो 4 महिन्याच्या अंतरकाळाने 2-2 हजार रुपये म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाठवले जातात. मग आता मार्च महिना म्हणजे याच महिन्यामध्ये नमो किसान योजनेचा सहावा हप्ता येऊ शकतो. कारण की 30 जानेवारी 2025ला एक सरकारने GR निर्गमित करण्यात आला होता आणि त्याचमध्ये नियंत्रक अधिकारी त्यांनी घोषित केलेले होते. मग आता नमो किसान योजनेचा सहावा हप्ता कधी येणार? तर आता उद्यापासून आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. तर म्हणजे या अधिवेशनामध्ये 10 मार्चला आपलं एक अर्थसंकल्पीय घोषित होणार, बजेट घोषित होणार आहे आपल्या राज्याचं आणि त्या बजेटमध्ये वाढीव देखील रक्कम होणार, म्हणजे नमो किसान योजनेचे 9,000 रुपये वार्षिक असे भेटणार आहेत. मग त्यानंतर त्याची म्हणजे घोषित सहावा हप्ता हा 2,000चाच भेटेल. इथून पुढचे जे हप्ते आहेत ते 3,000चे भेटतील, म्हणजे की सातवा हप्ता. आता सरकारनं जर विचार केला तर सरकार एकदाच 2 हप्ते देखील देऊ शकते, म्हणजे की पेरणीच्या टायमाला दोन्हीला दोन्ही हप्ते, म्हणजे की याचा कार्यकाळ डिसेंबर ते मार्च आहे आणि पुन्हा एप्रिल ते जुलैपर्यंत त्याचा कार्यकाळ आहे, म्हणजे की सातव्या हप्त्याचा. मग सहावा आणि सातवा हप्ता देखील सोबत येऊ शकतो. म्हणजे सरकारने विचार केला तर सरकार 2 दिवसात देखील वितरित करू शकते. म्हणजेच की नमो किसान योजनेचा अलीकडचाच हप्ता सरकारने 2 दिवसा अगोदरच घोषणा केली होती आणि 2 दिवसानंतर वितरित झाला होता हप्ता. मग तर DBT प्रणालीमुळे आता एक सुलभ आणि सोपी पद्धत झालेली आहे. मग आता नमो किसान योजनेचा सहाव्या हप्त्याचे जसं ऑफिशियल अनाउन्समेंट तसंच आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ येईल. आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.